Satvya mulichi Satvi Mulgi या मालिकेत लवकरच मोठा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. अस्तिका विरोचकाने दिलेला काळा मणी तिच्याकडे असल्यामुळे सुरक्षित राहत होती हे अद्वैत नेत्राला सांगतो. त्याचवेळी रुपालीसुद्धा अस्तिकाला सांगते की अद्वैत नेत्रा दोघं मिळून तुझा वध करण्याचा प्रयत्न करतील, तसेच घरातील सगळेजण त्याला साथ देतील. त्याआधीच तू अद्वैतचा जीव घे आणि नागरूपात येऊन खोलीत लपून राहा. अस्तिका गोंधळून जाते, काय करावं हे कळत नाही तिला. त्यानंतर ती अद्वैतच्या प्रेमळ बोलण्यात अडकते. तरीही रुपाली अस्तिकाला अद्वैतच्या जाळ्यातून सोडवते आणि तिला सांगते की अद्वैतला पुन्हा मारण्याचा प्रयत्न कर. नेत्रा विरोचकाची खेळी पूर्ण ओळखते आणि घरातल्या सर्वांना एकत्र राहायला सांगते. त्यानंतर नेत्रा अस्तिकाचा वध करण्यासाठी काय मार्ग असू शकेल यावर विचार करते. राजाध्यक्ष कुटुंब नेत्राला अस्तिकाचा वध करताना कशी मदत करणार, नेत्रा अद्वैतचा जीव वाचवून मग अस्तिकाचा वध कसा करणार हे प्रेक्षकांना लवकरच पाहायला मिळणार आहे. त्यामुळे तुम्हाला या मालिकेतला हा नवा ट्विस्ट कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच बेल आयकॉनवर क्लिक करा जेणेकरून पुढच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला सहज मिळेल. मराठी आणि हिंदी सिनेसृष्टीतील बातम्या, अपडेट आणि गॉसिपसाठी फॉलो करा Hunch Media.